मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरणं बंद झालाय, कारण ॲपवरून जर फॉर्म भरायला गेलं तर अशा प्रकारचा एरर येतोय की No New Form Accetped, म्हणजेच याचाच अर्थ नवीन फॉर्म येथे आता घेतले जाणार नाहीयेत. आणि वेबसाईट सुरू झालेली आहे त्यावरती सुद्धा खूप एरर येत आहेत आणि त्यावरून सुद्धा फॉर्म भरले जात नाहीयेत. तर मग याचा अर्थ लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरणं बंद झालंय का? जर बंद झालं असेल तर यावरती उपाय काय आहे, फॉर्म नवीन कसा भरायचा, खरं आहे की खोटं आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करून द्या, कारण पुढच्या येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तसेच आपले टेलिग्राम चॅनल, व्हाट्सअप चॅनल आणि इंस्टाग्राम चॅनल जॉईन करून घ्या, तिथे सुद्धा नवनवीन अपडेट मी तुम्हाला देत राहतो आणि डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेले आहेत. तर काही टाइमपास न करता व्हिडिओला सुरुवात करूया. तर लाडकी बहीण योजनेचा फॉर्म नारीशक्ती ॲप मधून जर का भरायला गेले तर स्क्रीनवरती पाहू शकता अशा प्रकारचा एरर आता खूप जणांना म्हणजेच प्रत्येकाला येतोय की No New Form Accetped, म्हणजे याचा अर्थ काय आहे तर नारीशक्ती ॲप वरून आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं जात आहे, सर्वांचे फॉर्म चेक केले जात आहेत. त्यामुळे या ॲप वरून आता जे फॉर्म आहेत तर ते रिसीव्ह करणं बंद केलेलं आहे, फॉर्म भरणं बंद केलेलं आहे आणि याबाबतची सूचना सुद्धा ॲपवरतीच देण्यात आलेली आहे. जर तुम्ही ॲपवरती व्यवस्थित पाहिलं, ॲप उघडल्यानंतर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता तर अशा प्रकारची माहिती येत आहे आणि याच्यावरती दिलेले आहे की एक ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थ्यांचे अर्ज भरण्याची प्रक्रिया अधिक सुलभ करण्यासाठी H T T P S Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in हे संकेतस्थळ सुरू करण्यात येत आहे. ज्या लाभार्थ्यांनी नारी शक्ती दूत ॲपवर अर्ज भरले आहेत त्यांना पुन्हा या पोर्टलवर अर्ज भरण्याची गरज नाही. म्हणजेच नारीशक्ती ॲप मधून तुम्ही जर फॉर्म भरलाय तर वेबसाईटवरून फॉर्म भरण्याची गरज नाही. त्यानंतर ज्या पात्र इच्छुक लाभार्थ्यांनी अजूनपर्यंत अर्ज भरलेले नाहीत त्या लाभार्थ्यांनी या संकेतस्थळावर जाऊन अर्ज करायचे आहेत आणि येथे वेबसाईटची लिंक दिलेली आहे, यावरती क्लिक करून तुम्ही वेबसाईटवरती जाऊ शकता. याचाच अर्थ फक्त ॲपवरून फॉर्म भरणं बंद झालेलं आहे, कारण की त्याच्यावरती खूप लोड आहे, त्याच्यावरती काही काम चालू असेल, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं काम चालू असेल किंवा काही काळानंतर ते चालू सुद्धा करू शकता. परंतु सध्या जर पाहायला गेलं तर यांनी दिलेल्या सूचनेनुसार आता तुम्ही नारीशक्ती ॲपवरून फॉर्म भरू शकत नाही आणि यावरती उपाय एकच आहे, तुम्हाला येथे वेबसाईटवरून फॉर्म भरावा लागेल. Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला अर्ज करायचा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या वेबसाईटवरून सुद्धा आता फॉर्म भरले जात नाहीयेत. तर मला खूप जणांनी स्क्रीनशॉट सुद्धा पाठवले. मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती एक नोट दिलेली होती की ज्यांना काही प्रॉब्लेम येत आहेत तर त्यांनी आपल्या एका नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवायचे आहेत आणि मला खूप सारे स्क्रीनशॉट आले आणि त्याच्यात माहिती मिळाली की खूप जणांचे फॉर्म येथे आता वेबसाईटवरून सुद्धा भरले जात नाही, त्यांना अशा प्रकारचे प्रॉब्लेम येत आहेत, एपीआय एरर येत आहे किंवा काही जणांना फोर हंड्रेड बॅड रिक्वेस्ट येत आहे. खूप जणांचे आधार कार्डचे जे ओ टी पी आहेत तर ते येत नाही, तर खूप जणांचा रजिस्ट्रेशन करताना रजिस्ट्रेशन होत नाही, तर खूप जणांचा फॉर्म सबमिट झाला आहे परंतु तो ड्रॉप दाखवतोय आणि काही जणांचा फॉर्मच सबमिट होत नाहीये, कोणाचं रजिस्ट्रेशनच होत नाहीये, तर येथे वेबसाईट ओपन होत नाही. तर मग एवढे खूप सारे प्रॉब्लेम्स या वेबसाईटवरती आहेत आणि ॲप तर बंद झालंय, तर मग आता काय करायचं? तर मित्रांनो, वेबसाईटवरती ज्या पद्धतीने सुरुवातीला ॲप चालू झालं तेव्हा ज्या पद्धतीने लोड होता त्याच पद्धतीने आता वेबसाईटवरती लोड आहे, कारण ॲपवरून फॉर्म भरणं बंद झालेलं आहे, त्यामुळे फक्त एकट्या वेबसाईटवरती लोड आहे, त्यामुळे येथे अशा प्रकारचे एरर येत आहेत आणि एपीआय वरती लोड येतोय. त्यामुळे लक्षात ठेवा, फॉर्म तुम्ही हा रात्रीच भरायचा आहे. तुम्ही जर का स्वतः घरून फॉर्म भरत असाल तर रात्री भरायचा आहे आणि फॉर्म भरण्यासाठी अजून खूप दिवस मुदत आहे, त्यामुळे घाई करू नका, आरामाने फॉर्म भरा. जेव्हा वेबसाईट सुरळीतपणे चालेल तेव्हा, लक्षात ठेवा. आणि आता ज्यांनी ॲपमधून फॉर्म भरलेला आहे त्यांनी स्टेटस कसं चेक करायचं, तर तुम्ही ॲपमधून फॉर्म भरला असेल तर तुम्ही स्टेटस चेक करू शकता. स्टेटस कसं चेक करायचं त्याचा व्हिडिओ आधीच आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकण्यात आलेला आहे, तर तुम्ही ॲपमधून सध्या तरी स्टेटस चेक करू शकता, पण नवीन फॉर्म भरू शकत नाही, लक्षात ठेवा. आणि वेबसाईटवरून फॉर्म घर बसल्या कशा पद्धतीने भरायचा याचा व्हिडिओ आधीच आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकण्यात आलेला आहे. या व्हिडिओच्या शेवटी मी तो व्हिडिओ देऊन देणार आहे, तो पाहून तुम्ही घर बसल्यास या वेबसाईटचा वापर करून फॉर्म भरू शकता. परंतु सध्या वेबसाईटवरती खूप लोड आहे, खूप सारे एरर्स येत आहेत, त्यामुळे तुम्ही रात्री फॉर्म भरायचा आहे किंवा काही दिवसानंतर फॉर्म भरायचा आहे. आणि तुम्हाला जर का काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही आपल्या व्हॉट्सअपवरती आम्हाला स्क्रीनशॉट पाठवू शकता आणि त्याबाबतची अधिक माहिती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, अजून काही अडचण येत असेल तर कमेंट्स करा आणि पुढच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. मी अविनाश तिरमले, पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.